सुद्धा कारखान्याचं धुराडं पेटवून देणार नाही जोपर्यंत मी आता मुद्दे उपस्थित जे केलेले आहे त्याचा खुलासा होत नाही तोपर्यंत आम्ही होऊन देणार नाही. या बाबतीत आमचं सगळ्यांचं एकमत आहे.
खरं तर आज बैठक बोलावलेली होती. आज दरावर तोडगा काढण्यासाठी बैठक बोलावली होती. गेल्या चार ते पाच दिवसापासून कशा पद्धतीचं वातावरण जिल्ह्यात आहे ते बघतोय. मात्र या बैठकीला एकही कारखान्याचे चेअरमन उपस्थित नव्हते. अजूनही कारखानदार याकडे गांभीर्यानं बघत नाहीयेत असं म्हणायचं का?
शंभर टक्के या प्रश्नाकडे कारखानदार बघत नाही, त्यांना मस्ती आलेली आहे आणि ती मस्ती लवकरच आम्ही उतरू.
उद्यापासून जर ऊसतोडी घेतल्या किंवा वाहनं रस्त्यावरती आली तर मग काय ऍक्शन असणार?
मी तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो, ऊस अडवायची वाट बघू नका. या लोकांनी कायदा धाब्यावर बसून शेतकऱ्यांना लुटायचा उद्योग केलेला आहे. त्यामुळं जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी तोडी घेऊ नये असे तुमच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो. चल, ओके.